क्षेत्र mhahableshor व वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम असल्याने धोम धरणातून 5357 क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वाईतील प्रसिद्ध महागणपती मंदिर घाटावर पाणी आले असून लगतच्या अनेक मंदिरांमध्येही नदीचे पाणी शिरले आहे. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धोम धरण 84% भरलेलं आहे. वाईच्या पश्चिम भागातील कृष्णा नदीवरील पहिले धरण बलकवडी तालुका वाई हे 85% भरले आहे. बलकवडी धरणातून कृष्णा नदीद्वारे 1298 क्युसेक पाणी धोम धरणात सोडण्यात येत आहे. दोन्ही धरणांमध्ये पाण्याची आवक चांगली असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. धोम धरणातून 5075 क्युसेक, वीजगृहातून 282 क्युसेक असे एकूण 5357 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. शिवाय भोर, खंडाळा, फलटण या ठिकाणावरून शेतीसाठी आश्रय बोगद्यातून 200 क्युसेक विसर्ग ठेवण्यात आलेला आहे. धरणातून वाई प्रसिद्ध महागणपती घाटावर पाणी आलेले आहे. महागणपतीच्या पायाला पाणी लागलेलं आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.